श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या पंधराशे सोळाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ शुद्ध द्वादशी, बुधवार, दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, अनुक्रम नंबर एकशे सात, मुंबई, बैठक क्रमांक एकशे पंचेचाळीस, दिनांक पंधरा दोन एकोणीसशे ब्याण्णव या दिवशी परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींनी दिलेल्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. मागील भागात प्रश्न विचारला होता, मंत्रातून आकार निर्माण होतो का? परमपूज्य महाराजांनी या उत्तरार्धात खुलासा करताना म्हटले आहे की कित्येक लोकांना पूजा चालू असताना मध्येच पूजा थांबवून काहीतरी चौकशी करण्याची वाईट सवय असते, त्यामुळे पूजेमध्ये लक्ष केंद्रित होत नाही. कित्येक वेळा लोक सकाळी उठून फालतू गोष्टींवर गप्पा मारतात व उशिरा पूजेला सुरुवात करतात. मध्येच चौकशी करतात की ऑफिसची वेळ झाली का? घरात फोन असेल तर पूजा करीत असताना जर फोन आला तर पत्नीला फोन घ्यायला सांगतात व नंतर चौकशी करतात की कोणाचा फोन होता व काय काय होते. जर अशा रीतीने कर्म होत असेल तर सर्व निष्फळ होते. काही लोक म्हणतात की ते पोथीनिष्ठ आहेत, परंतु एकंदरीत त्यांची स्थिती पाहून हा वात्रटपणा आहे असे मला वाटते. तुम्ही घरे बांधता तेव्हा तुम्हाला अनुभव असेल की कारागीर किती त्रास देतात ह्याची तुम्हाला कल्पना आहे. गडी आला तर गवंडी येणार नाही व गवंडी आला तर सुतार येणार नाही, अशी ह्या लोकांची वागण्याची तऱ्हा असते. ह्या सर्व लोकांना एका वेळेस हजर ठेवणे फार अवघड काम आहे. आम्ही कडक सोहळे पाळतो व पावित्र्य आचरतो, त्यातून ती शक्ती उत्पन्न झालेली आहे. म्हणून तर आम्ही एका ठिकाणी बसल्या जागेवरून इतक्या मोठ्या इमारती बांधू शकलो. काही लोक दर्शनाला आले म्हणजे मुद्दाम सांगतात की तुमच्या एका रांगेत तीन इमारती उभ्या राहिल्या, आमचे एक साधे तीन चार खोल्यांचे घर लवकर उभे राहत नाही, तुमची गोष्ट निराळी आहे. त्याला मी थांबवून सांगतो की तुमची व आमची गोष्ट निराळी नाही, एकच आहे. ह्यापेक्षा तुम्ही जास्त करू शकला असता, परंतु पूजा करताना किंवा उपासना करताना तुमचे चित्त त्या ठिकाणी केंद्रित झालेले नसते, बाहेर भटकत असते. त्यामुळे तुमचे असे घडते व आमचे असे घडत नाही.
तुमच्या अयोग्य वागण्याने व मंत्रोच्चाराने दुष्ट शक्ती उत्पन्न होते व किती त्रास होतो याची तुम्हाला कल्पना आहेच. मंत्राचे उच्चार चुकीचे करू नका, विनाकारण भोगावे लागते. पुढील प्रश्न आहे, मंत्रांमध्ये शक्ती आहे का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की मंत्रात शक्ती आहे हे सत्य आहे. एका ब्राह्मणेतर व्यक्तीने मला गुरुचरित्र वाचण्याची परवानगी मागितली. मी त्याला खुलासा केला की तुमच्याकडे पावित्र्य नाही व दुसरे म्हणजे तुम्हाला मराठी शब्दाचे उच्चारही येत नाहीत, तुम्ही गुरुचरित्र वाचू नये. त्याने सांगितले की ब्राह्मणाने वाचले तर चालते व आम्ही वाचले तर चालत नाही असे का? अशा रीतीने जातीद्वेषाची भाषा बोलू लागला. तेव्हा मी खुलासा केला की तुम्हाला संस्कृत भाषा येत नाही. गुरुचरित्राला वेदा इतके महत्त्व आहे, त्यात काही संस्कृत श्लोक आहेत, ह्याचे उच्चार तुम्हाला येत नाहीत. हे उच्चार इतके अवघड आहेत की जे ब्राह्मण संस्कृत जाणतात त्यांनाही ते गुरूंकडून शिकावे लागते. इतके सांगूनही त्याने माझे ऐकले नाही व स्वतःच्या जबाबदारीवर श्री गुरुचरित्राचे पारायण करायला सुरुवात केली. ते आंघोळ केली की अंडरपॅन्ट नेसून ताबडतोब गुरुचरित्र वाचत असत. कोणत्याही प्रकारे अटी व पवित्रता पाळत नसत. त्यामुळे त्यांचा नाश झाला व संपूर्ण घराणे लयास गेले. गाणगापूरला उतरण्यासाठी पूर्वी हॉटेल्स नव्हती, तेव्हा पुजाऱ्यांकडे किंवा धर्मशाळेत उतरावे लागत असे. एकदा बाहेरगावचा एक गृहस्थ पुजाऱ्याकडे उतरला होता. त्या गृहस्थाला त्याच्या गुरुने संतती होण्यासाठी रोज श्री गुरुचरित्राचा एक अध्याय वाचायला सांगितला. त्याप्रमाणे त्याने सकाळी उठून आंघोळ करून वाचायला सुरुवात केली. त्याला विडीची तल्लप आली म्हणून वाचायचे थांबून त्याने विडी ओढली, नंतर वाचायला सुरुवात केली. नंतर त्याला मध्ये चहा प्यायची इच्छा झाली, त्याने चहा घेतला, नंतर पुन्हा वाचायला सुरुवात केली. पुजाऱ्याने विचारले, झाले का? नाही, अजून थोडे बाकी आहे. अशा रीतीने वाचन थांबून उत्तर दिले. जर अशा रीतीने श्री गुरुचरित्र सारख्या श्रेष्ठ अध्यायाचे वाचन होणार असेल तर कृपा होईल कशी व संतती तरी कशी होणार? तुम्हाला तुमच्या गुरूंनी जी उपासना करायला सांगितली असेल ती व्यवस्थित समजून घ्या. त्याच्या अटी काय काय आहेत, पावित्र्य कसे सांभाळायचे हे सर्व लक्षात घेऊन तंतोतंत पालन करून जी विधायक शक्ती निर्माण होते ती योग्य मार्गाला लावता आली पाहिजे. म्हणून तर ही गुरुस्थाने निर्माण झालेली आहेत. तुम्हाला शिकवणे व मार्गदर्शन करणे माझेच काम आहे. योग्य उच्चाराने वैदिक मंत्रातून माणसाचा अभ्युदय व्हायला पाहिजे. जर मनात वाईट विचार असतील तर शक्तीच निर्माण होणार नाही किंवा दुष्ट शक्ती निर्माण होईल, ती तुमचा नाश करील. आम्ही जे शिकवू ते चुकीचे ठरणार नाही. हे असेच झाले पाहिजे असे आम्ही ठणकावून सांगतो.
पुढील प्रश्न आहे, आचार कसे पाळावेत? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की धर्म पाळताना आचाराला जसे फार महत्त्व आहे तसे व्यवहारातही महत्त्व आहे. ब्राह्मणांनी आचार सोडला त्यामुळे त्यांची किती अधोगती झाली ह्याची तुम्हाला कल्पना नाही. ज्यांची शास्त्री व पंडित होण्याची योग्यता आहे अशांनी आचार सोडल्यामुळे कैक ब्राह्मण कुटुंबांची वाताहात झाली. त्यांना धर्माचे श्लोक माहीत नाहीत, उच्चार माहिती नाही. त्यांची मुले वेडीवाकडे पावले टाकून बिघडली आहेत. कोणी हॉटेले काढली, कोणी पानपट्टीचं दुकान काढले, तर काही जुगार सट्टा खेळतात, काही मद्य मांसाच्या मागे लागली आहेत. जनावरेही घास खाऊन पोट भरतात. ह्या अशा वागण्याला काय जगणे म्हणावे? आपला धर्म अतिशय तेजस्वी आहे. वेडीवाकडे पावले का टाकता? काही ब्राह्मणांची मुले शाळेत एकाच वर्षात अनेक वर्षे काढतात, विद्या शिकत नाहीत. शिक्षक निवृत्त होईपर्यंत हा अजून त्याच वर्गात राहतो. किती मठ्ठ म्हणावे. जर ब्राह्मणाने धर्म सांभाळला तर पुढच्या तिन्ही वर्णाचा फायदा होतो. ह्या मंत्राचा इतका प्रभाव आहे. मूळ आचाराची घडी विस्कटलेली आहे म्हणून असे वाईट दिवस आले आहेत. महिन्याला दहा हजार पगार घेणाऱ्यांवरही संकटे येतात. काही ठिकाणी रोज दहा हजार कमवणाऱ्यालाही सौख्य का लाभत नाही? जरा अंतर्मुख व्हा व विचार करा. घरामध्ये निर्णय घेण्याची पूर्वीची चालत आलेली पद्धतच ठेवा. ह्या परंपरेने वागून आपले पूर्वज सुखी झाले, आपणही सुखी राहू. पुरुषाला नोकरी व्यवसायानिमित्ताने बाहेर जावे लागते. अनेक लोकांशी संबंध येतो म्हणून तो व्यवहार कुशल बनतो. घरात दोन मते ठेवू नका, एका मतानेच वागा. बायकोचा सल्ला घ्यायचा, परंतु मत दुय्यम समजावे. नवऱ्याचे मत शेवटचे समजावे व त्याप्रमाणे वागावे. जे मी शिकवतो तेच आचरण घरात ठेवा. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, पुढील अमृतकणांसाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.